Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थिती.
मनसे व शिवसेनेची संयुक्त जनजागृती मोहीम. मांडवी साखळी करून पत्रके वाटून दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली जनजागृती. निवडणूक आयोगाच्या मतदार यादीतील घोटाळा घोळाविरुद्ध शनिवारी मुंबईत ठाकरे बंधूंच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा निघणार आहे. नवी मुंबईतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे पदाधिकारी, शिवसैनिक तसेच महाराष्ट्र सैनिक यांनी आज सकाळी सात वाजता वाशी मिनी सी शोअर येथे मांडवी साखळी करून तसेच मोर्चाची पत्रके वाटून लोकांना आवाहन करून मोर्चाची जनजागृती केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने मनसे व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. खऱ्या मतदारांचा सत्याचा मोर्चा, एकच ब्रँड ठाकरे ब्रँड, मतदार यादीतील घोळ मिटलाच पाहिजे, मिटलाच पाहिजे अशा घोषणा यावेळी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिल्या. मनसे प्रवक्ते व शहराध्यक्ष गजानन काळे, शिवसेना जिल्हा अध्यक्ष प्रकाश पाटील व दोन्ही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नवी मुंबई.
आज सगळे ठाकरे गट आणि अ, तुम्ही एकत्र येत नवी मुंबईकरांशी मॉर्निंग वॉकची आहे संवाद साधता.
हे सातत्याने सन्माननीय राजसाहेब ठाकरे सांगतायत की खात्रीलायकरित्या महाराष्ट्रातल्या विविध मतदार यादीत शहाण्णव लाख खोटे मतदार आहे. नवी मुंबई मनसेने आणि महाराष्ट्रात सातत्याने शिवसेना, मनसे आणि महाविकास आघाडीतल्या पक्षांनी पुराव्यासह ही गोष्ट प्रकर्षाने राज्य निवडणूक आयुक्त असतील, केंद्रीय निवडणूक आयोग असेल, याला दाखवून दिली. मात्र या बोगस मतदारांच्या आधारे दोन हजार चौदा पासून सत्तेत आलेल्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा या बोगस मतदार यादीच्या आधारे जिंकण्याचा त्यांचा मानस आहे. या मतदार यादीला विरोध करायला आणि सर्व खोटे मतदार जे आहेत हे वगळावेत यासाठी सन्माननीय उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्या नेतृत्वाखाली एक तारखेचा मोर्चा होणार आहे. आज शिवसेना नवी मुंबई असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबई असेल, आम्ही वाशी मिनी शिशोर येथे जमून सर्वसामान्य खऱ्या मतदारांपर्यंत पत्रकाच्या माध्यमातून, घोषणांच्या माध्यमातून हे सगळं आवाहन करून उद्या मोठ्या संख्येने नवी मुंबईतून खरे मतदार, शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक या देशातल्या पहिला मोर्चा निवडणूक आयोगाच्या विरोधातला तिथे सगळे खूप मोठ्या संख्येने जमतील आणि न भूतो न भविष्यती हा मोर्चा होईल एवढं निश्चित.
Okay, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.